नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आपल्या रोजच्या जेवणात चटण्यांचं महत्त्व खूप आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कोरड्या चटण्या करतो, तसेच खोबऱ्याची पण चटणी करतो. आज आपण करणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी. तितकीच छान लागते, आंबट गोड तिखट अशी ही चटणी आपल्या साध्या जेवणाला सुद्धा चव आणते. तशीच ही चटणी तुम्ही ब्रेडला लावून ब्रेड भाजून खाऊ शकता. अगदी करायला सोपी आहे. त्यासाठी आपल्याला लागेल पाव किलो कच्चे टोमॅटो, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता ह्या टोमॅटोचे आतल्या बिया आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि अगदी पातळ पातळ काप करायचे आहेत. या पद्धतीने टोमॅटोतले बिया सगळ्या काढून टाका. अगदी पातळ काप करून घ्या. जशी आपण कच्च्या टोमॅटोची चटणी करतो तशी लाल टोमॅटोची पण चटणी करू शकतो. त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घ्या. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये कच्चे टोमॅटो टाका. आता हे टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे जर व्यवस्थित भाजले तर त्याचा कच्चेपणा जाईल. तर सहा हिरव्या मिरच्या मोडून टाकायच्या आहेत. त्या कच्च्या टोमॅटोबरोबर मिरच्या पण चांगल्या भाजल्या जातील. ही चटणी फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस टिकते. आता लसूण वीस पाकळ्या टाका, त्याही व्यवस्थित भाजून घ्या. हळूहळू टोमॅटोचा कलर बदलत चाललेला आहे. असा लालसर टोमॅटो होऊस तो पण आपल्याला भाजायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आता आपला भाजून झालेला आहे.
हे मिश्रण थोडं गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढा. भरपूर कोथिंबीर टाका. चवीनुसार साखर टाका. चवीनुसार मीठ टाका. तर सुकं खोबरं पाववाटी टाका. हे भाजलेलं सुकं खोबरं आहे, ओलं टाकू नका. भाजलेल्या सुकं खोबऱ्यामुळे खमंग अशी चव येते. पल्स मोडवर आपल्याला खरबरीत असं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे घेतले तर शेंगदाणे अख्खे शेंगदाणे घेतले तर ते मोठं राहतं आणि हे बारीक होतं, म्हणून शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. एक टेबल्स एक टीस्पून जिरे घाला. जिरे तोंडात आले की छान वाटतं म्हणून शेवटी जिरे टाकायचे आहेत. आता परत पल्स मोडवर थोडंसं फिरवून घ्या. अशी आपली ही कच्च्या टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही नुसता भाकरी आणि चटणी जरी खाल्ली तरी ती छान लागते. शिळ्या भाकरीबरोबर तर ही चटणी खूप छान लागते. जर तुम्हाला ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन वेगवेगळ्या चटण्या आणि कोशिंबिरी वेगवेगळ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.